नमस्कार, मी स्वाती मोरे, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा. आज आपला देश हा चक्क चंद्रावरती पोहोचला आहे. खूपच आनंदाची आणि खूपच गर्वाची गोष्ट आहे. विक्रम लँडर हे जेव्हा चंद्रावरती उतरले तो क्षण खूपच आनंदाचा होता. आज आपला भारत देश एवढी मोठी प्रगती करतो आहे, खूपच छान वाटतं आहे. पण मित्रांनो, तुम्हाला वाटत नाही का की आपल्याला आकाशात चंद्र दाखवून आपल्या पायाखालची जमीन खेचून घेण्याचा प्रयत्न चालला आहे? विक्रम लँडर चंद्रावर उतरले पण संपर्क तुटला. खूपच दुःखद गोष्ट झाली. पण याहीपेक्षा दुःखद आणि दुर्दैवी गोष्टी आपल्या राज्यात रोज घडत आहेत. मी एका छोट्याशा गावातून आले आहे. आजही तिथे फक्त चौथीपर्यंत शाळा आहेत आणि पुढील शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांना तालुक्याला जावे लागते आणि तालुक्याला जाण्यासाठी आजही तिथे ST बस सुविधा नाही आहे, साधे आरोग्य केंद्र नाही आहे, रस्ते नाही आहेत. म्हणजे छोट्याशा छोट्या गोष्टींसाठी लोकांना तालुका गाठावा लागतो. Chandrayaan, Statue of Unity, Rafale deal, Article 370, अजून किती धूळ झोकणार आहात तुम्ही सामान्य लोकांवर? आणि काय दिलं तुम्ही आम्हाला? खोटी आश्वासने. आणि मीडिया कुत्र्याच्या शेपटीसारखी हे खोट्या आश्वासनांच्या पाठी फिरते. खूप काही बोलायचे आहे पण माहीत नाही आहे तुमच्यापर्यंत पोहोचेल की नाही. मित्रांनो, विचार करा, खूपच चिंताजनक गोष्ट आहे. जर तुम्ही आज विचार नाही केला तर तुमचे भवितव्य धोक्यात आहे, तुमच्या लेकरांचे भविष्य धोक्यात आहे. आज आपल्याला मूलभूत सुविधा नाही आहेत, शाळा, हॉस्पिटल, आरोग्य केंद्र, नोकऱ्या हे नसतानाही आपले प्रशासन एवढा मोठा निधी चंद्रावर जाण्यासाठी खर्च करते, हे कितपत योग्य आहे? आज मी विरार येथे राहते. इथे पावसाने थैमान घातलं आहे, म्हणजे 3-3 4-4 दिवस इथे पाणी ओसरत नाही, 2-2 दिवस इलेक्ट्रिसिटी नसते, लोकांचे इथे अन्नजीवन विस्कळीत होते. पण कोणाला काय? तुम्ही खूप हुशार आहात, तुम्ही खूप समजदार आहात. तुम्हाला हेही माहीत आहे की आपल्या भारत देशापेक्षा अजून खूप सारे देश आहेत जे आपल्यापेक्षा शक्तिशाली आणि इकॉनॉमिक स्ट्रॉंग आहेत. तुम्हाला काय वाटतं, ते चंद्रावर जाऊ शकत नाहीत का? पण त्यांची विचारभावना ही वेगळी असावी. त्यांना चंद्रापेक्षा त्यांना त्यांच्या देशातील लोक जास्त प्रिय असावे. आणि आपल्या भारत देशाला तर अभिमान तेव्हा वाटला पाहिजे जेव्हा प्रत्येक व्यक्तीला मूलभूत सुविधा उपलब्ध असतील, प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावर छत, पायाखाली जमीन आणि अन्न, वस्त्र, निवारा ह्या गोष्टी उपलब्ध असतील. विचार करा. धन्यवाद.